शिवनगर गावचे मान्य श्री कृष्णाजी राघव वाकडे साहेब, पंचायत समिती सदस्य यांनी आपल्या होळीनिमित्ताने व रंगपंचमी निमित्ताने सर्व सर्व ग्रामस्थ मंडळांनी व मित्रपरिवारांनी होळी व धुलिवंदन हा सण एकत्रित येऊन साजरा करावा. तसेच कृष्णाजी राघव वाकडे साहेब यांनी मनोगतातून काय सांगितले, चला तर ते ऐकूया.
सर्वप्रथम होलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होली सण हा आनंदाचा सण आहे आणि सर्व नागरिकांना एकत्र येऊन आणि होलीचा सण आपण साजरा करतो आणि त्या होलीचा सण परंपरागत चालू असलेला हा सण आणि सर्वांना, सर्व नागरिकांना एकत्र येण्याचं एक साधन आणि हा एक उपक्रम आहे. आणि त्या साधना या होलीनिमित्त आपण इतर काही आपले हेवेदेवे असतात ते बाजूला ठेवून आणि सर्व आपण ग्रामस्थ नागरिक एकत्र येतो आणि खरोखर आनंदाचा सण आहे. आणि होलीच्या निमित्ताने धुलिवंदनचा दिवस देखील महत्त्वाचा असतो, कारण तर आपण ज्या कोणाच्या बोलत नसतो ते लोकसुद्धा आपल्या एकामेकाला रंग लावून आणि र- होलीचा सण साजरा केला जातो. आणि होलीचा सण हा आपल्या सर्वांना एक मार्गदर्शक असा सण आहे. आणि या होलीच्या सणाच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि आपण हा आनंदाचा सण आहे, ले परंतु होलीच्या सणामध्ये दारूसारखं व्यसन घेऊन आणि काही झगडा भानगडी वगैरे होतात आणि एकामेकाशी आपण भांडतो, हे भांडण न करता आपण सर्व एकामेकाची दुश्मनी होलीमध्ये अर्पण करून आणि आपण सर्वांनी एकोप्याने, आनंदाने आणि आपल्या सर्व लोकांनी, ग्राम ग्रामस्थांनी एकत्र येऊन आणि होलीचा सण साजरा करावा. आपल्या गावामध्ये चार तीन ते चार ठिकाणी होळ्यांचा सण होतो, पण तो जरी चार ठिकाणी होत असला तरी आपल्या गावाची एकता, अखंडता ही कायम आहे आणि अशीच परंपरा चालू राहील. याबद्दल सर्व ग्रामस्थांना मी धन्यवाद देईन, तरुण तरुण पिढीला देखील धन्यवाद देईन. आपण सर्वांनी एकत्र येऊन आणि आपल्या आनंद होलीचा आनंद घ्यायचा आहे आणि तो आनंद दु दुगणित होईल अशा पद्धतीने आपण सर्वांनी होलीचा सण खेळूया. होलीचा सण खेळत होलीचा रंग खेळत असताना, होलीमध्ये आपण खेळत असताना कुठ कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये अशा दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन आणि आपल्या चांगल्या प्रकारची होली हा सण साजरा करावा अशी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.